शरद पवार यांनी चुकीची माफी मागितली. शरद पवारनी बोलताना सांगितलं की मी पाच वर्षापूर्वी जी चूक केली होती त्या चुकीची माफी मागतो, कारण ज्या पद्धतीने मी पाच वर्षापूर्वी तुम्हाला आव्हान दिलं होतं, आश्वासन दिलं होतं की माझ्या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवून त्यांना खासदार केलं, परंतु त्यांनी शेवटीला आपल्याला दगा दिला, तर त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, तुमच्याकडे माफी मागतो असं शरद पवार यांनी सांगितलं. तर नक्की का सांगितलं हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शरद पवार बोलताना म्हणले, पाच वर्ष पाच वर्षापूर्वी मी जी चूक केली त्या चुकीची माफी मागतो, कारण लोकांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांना खासदार बनवलं, म्हणजेच कोणाला तर navaneet rana यांना. तर navaneet rana यांना माझ्या शब्दावर विश्वास ठेवून लोकांनी खासदार केलं आणि दहा वर्षात काय केलं हे सांगण्यापेक्षा आमच्यावरती टीका केली जाते, तुम्ही काय केलं असं विचारण्यात येतं, असं पंतप्रधानांकडून बोललं जातं असं शरद पवार यांनी म्हटलं. तर amrawatiचे उमेदवार balwant वानखेडे यांचा प्रचार करताना शरद पवार यांनी हे विधान केलं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे सुद्धा या प्रचारात उपस्थित होते. तर पुढे बोलताना शरद पवार म्हणले की आता मोदींच्या हातून सत्ता काढून घेणं गरजेचं आहे. तर पंतप्रधान ज्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी सभा घेतात, ज्या पद्धतीने रॅली घेतात, तिथे अनेक प्रकारचे जुने जुने मुद्दे म्हणजे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय केलं किंवा दुसऱ्यांनी काय केलं पण स्वतः काय केलं हे सांगत नाही, दुसऱ्यांवरच टीका करत असतात आणि फक्त धर्माचं राजकारण करतात असं शरद पवार यांनी वक्तव्य केलं. तर देशाचे संविधान आहे ते सुद्धा धोक्यात येणार आहे असं सुद्धा शरद पवार यांनी म्हटलं. मी आणि उद्धव ठाकरे दोघंही देशाच्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट करतो, स्पष्ट मांडत आहोत. देशाचे संविधान हे संकटात येण्याची शक्यता आहे, त्याच्यातून आपल्याला मुक्ती कशी मिळेल यासाठी आम्ही सतत नेहमी प्रयत्न करत असतो, आमच्या भूमिका देशाच्या राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन मांडत आहोत असं सुद्धा शरद पवार यांनी सांगताना म्हटलं. तर amrawatiमधील जे तरुण आहेत त्यांना आम्ही एकदा सांगितलं की ते काम करण्यास सुपूर्द होतील आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन त्यांच्याकडून त्यांच्यासोबत आम्ही काम करून आम्ही काम करण्यास सहभागी होऊ किंवा आम्ही तेथूनच प्रेरणा घेऊन आम्ही पुढे जाऊ असं शरद पवार यांनी म्हटलं. तर आता पुढे पाहावं लागेल amrawatiतून balwant वानखेडे यांना निवडून देतात का अमरावतीकर की त्यांना खासदार करतात का हे पुढचा काळच ठरवेल. तर शरद पवार यांच्या या वक्तव्यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.